फीका पडता था तेज सूर्य का, जब तू माथा ऊंचा करता था, थी तुझ में कोई बात राणा, अकबर भी तुझसे डरता था. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या सर्व टीमकडून मेवाड मुकुट शिरोमणी महाराणा प्रताप यांना त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. मेवाडच्या भूमीत एका तेजस्वी सूर्याचा उदय झाला, ज्याने आपल्या शौर्याने आणि स्वाभिमानाने इतिहासाच्या पानांवर अजरामर छाप सोडली. ते सूर्य म्हणजे महाराणा प्रताप. त्यांची जयंती केवळ एक राजाची आठवण नसून ती स्वातंत्र्य, निष्ठा आणि पराक्रमाच्या तेजाची उपासना आहे. महाराणा प्रताप यांचा जन्म नऊ मे पंधराशे चाळीस रोजी कुंभलगड येथे झाला. त्यांचे वडील महाराणा उदय सिंग आणि माता राणी जीवत कुंवर होती. बालपणापासूनच प्रतापांना शस्त्रास्त्रांचे आणि युद्धाचे प्रशिक्षण मिळाले. त्यांच्या रक्तात मेवाडच्या शूरवीरांची परंपरा वाहत होती. निसर्गरम्य डोंगर आणि घनदाट अरण्याच्या सान्निध्यात त्यांचे बालपण व्यतीत झाले, ज्यामुळे ते कणखर आणि दृढनिश्चयी बनले. पंधराशे बहात्तर मध्ये महाराणा उदयसिंग यांच्या मृत्यूनंतर प्रताप मेवाडच्या गादीवर विराजमान झाले. त्यावेळी मेवाडची परिस्थिती अत्यंत नाजूक होती. मुघल बादशाह अकबर आपल्या साम्राज्याचा विस्तार करत होता आणि अनेक राजपूत राजांनी त्याचे मांडलिकत्व स्वीकारले होते. मात्र महाराणा प्रताप यांनी मुघलांसमोर झुकण्यास स्पष्ट नकार दिला. त्यांनी आपल्या पूर्वजांच्या स्वाभिमानाचे आणि मेवाडच्या स्वतंत्र अस्तित्वाचे रक्षण करण्याचा निर्धार केला. महाराणा प्रतापांच्या जीवनातील सर्वात महत्त्वपूर्ण घटना म्हणजे हल्दीघाटीची लढाई. पंधराशे शहात्तर मध्ये झालेल्या या युद्धात महाराणा प्रताप यांनी आपल्या मर्यादित सैन्यानिशी मुघलांच्या विशाल सैन्याला कडवे आव्हान दिले. या युद्धात चेतक नावाच्या त्यांच्या निष्ठावान घोड्याने असामान्य शौर्य दाखवले. जरी या युद्धात महाराणा प्रताप विजयी झाले नाहीत, तरी त्यांनी दाखवलेले शौर्य आणि पराक्रम आजही प्रेरणा देतो. त्यांनी हार न मानता आपला संघर्षमय जीवन सुरू ठेवला. हल्दीघाटीच्या लढाईनंतर महाराणा प्रतापांनी आपले सैन्य आणि संसाधने पुन्हा एकत्र करण्यास सुरुवात केली. त्यांनी डोंगराळ भागांमध्ये आश्रय घेतला आणि मुघलांविरुद्ध छापामार युद्ध सुरू ठेवला. अनेक वर्षांच्या संघर्षानंतर त्यांनी आपले काही गमावलेले प्रदेश परत मिळवले. त्यांच्या या संघर्षात त्यांना अनेक निष्ठावान सरदार आणि सामान्य लोकांनी साथ दिली. महाराणा प्रताप केवळ एक शूर योद्धाच नव्हते, तर ते एक कुशल प्रशासक आणि प्रजाहित दक्ष शासकही होते.
त्यांनी आपल्या राज्याच्या अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी अनेक प्रयत्न केले. त्यांनी शेती आणि व्यापाराला प्रोत्साहन दिले. त्यांच्या राज्यात कला आणि साहित्य यांचाही विकास झाला. एकोणीस जानेवारी पंधराशे सत्त्याण्णव रोजी महाराणा प्रताप यांचे निधन झाले. त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांचे शौर्य आणि बलिदान लोकांच्या मनात जिवंत राहिले. महाराणा प्रताप हे स्वातंत्र्य आणि स्वाभिमानाचे प्रतीक बनले. त्यांनी कधीही परिस्थितीपुढे हार मानली नाही आणि आपल्या मूल्यांशी ते नेहमी एकनिष्ठ राहिले. अशा या महान योद्ध्याची जयंती आपल्याला त्यांच्या शौर्याची, धैर्याची आणि त्यागवृत्तीची आठवण करून देते. महाराणा प्रताप यांचे जीवन आपल्याला शिकवते की संकटांचा सामना कसा करायचा आणि आपल्या मूल्यांवर कसे ठाम राहायचे. त्यांची गाथा पिढ्यानपिढ्यांसाठी प्रेरणास्त्रोत राहील आणि त्यांच्या पराक्रमाची ज्योत सदैव तवेत राहील. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.